घाटंजी तालुक्यातील राजुरवाडी येथे अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या केली असल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रभाकर मारवाडी असं हत्या झालेल्या पतीचं नाव आहे, तर जयश्री प्रभाकर मारवाडी असे आरोपी पत्नीचे नाव आहे आणि सूरज रोहनकर असे प्रियकराचे नाव आहे. या दोघांचे प्रेमसंबंध जुळले होते. दरम्यान त्याच्या प्रेमसंबंधात मृत प्रभाकर हा अडचण ठरत होता आणि त्यामुळे जयश्री आणि सूरजने प्रभाकरचे तोंड दाबून त्याची हत्या केली. त्यानंतर गावाशेजारील एका फाट्यावर त्याचा मृतदेह फेकून दिला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि घाटंजी पोलिसांनी दोघांची कसून चौकशी केली असता या दोघांनी प्रभाकरची हत्या केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच पुढील तपास घाटंजी पोलीस करत आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.